Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव. शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरच्या ग. वि. खाडे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये डिजिटल लोकशाहीचा आगळा प्रयोग. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या ग. वि. खाडे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, शहापूर येथे इयत्ता बारावी कॉमर्स विभागात वर्ग प्रतिनिधींची निवड पारंपरिक लोकशाही मूल्यांवर आधारित आणि डिजिटल माध्यमातून पार पडली. वर्ग शिक्षक अनिल विशे यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांच्या सहभागातून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून केतन पाटील, पुलिंग ऑफिसर वन म्हणून साहिल वारगडे आणि पुलिंग ऑफिसर टू म्हणून तनिष लिये यांनी अत्यंत नेटकेपणाने जबाबदारी पार पाडली. विद्यार्थ्यांनी मोबाईल बॅलेट कंट्रोल युनिटच्या साहाय्याने प्रत्यक्ष मतदान करत लोकशाही प्रक्रिया अनुभवली. यामध्ये तनिष निचिते याची वर्ग प्रतिनिधी, तनिष लिये याची उपप्रतिनिधी, तर तन्वी भोईर व वेदिका घरत यांची मुलींच्या प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. या उपक्रमाला मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तळपाडे व प्राचार्य डॉक्टर रवींद्र खरात यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमास नितीन बिरारी, अशोक राठोड, अविनाश देशमुख, देवेंद्र भेरे यांच्यासह महिला शिक्षकांमध्ये मनीषा पाटील, मनीषा सोळंके, प्रगती फेरे, अर्चना वरकुटे, शारदा पवार, प्रगती भेरे, प्रमिला बेंडकुळे, माधुरी जागरे आणि निधी शिदे यांची विशेष उपस्थिती लाभली. हा आगळा वेगळा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ निवडणूक नसून प्रत्यक्ष लोकशाहीचे प्रशिक्षण ठरले. त्यातून लोकशाही मूल्यांची रुजवणूक आणि जबाबदारीची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली, हीच या उपक्रमाची खरी यशोगाथा होय. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.